संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील कर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक विठ्ठल रावसाहेब घोरपडे यांची जिल्हा नियोजन समितीवरती विशेष निमंत्रित सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समिती या अत्यंत महत्त्वाच्या समितीवर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या आदेशानं शिवसेना पक्षाचे जिल्हा संघटक निळवंडे पाटपाणी कृती समितीचे सचिव विठ्ठल घोरपडे यांची विशेष निमंत्रित सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. मागील तेरा वर्षांपासून निळवंडे पाटपाणी कृती समितीच्या माध्यमामधून दुष्काळी भागाला पाणी देण्याच्या लढ्यामध्ये त्यांचा सक्रिय असा पुढाकार आहे. तळेगाव परिसरामधील भोजापूर प्रकल्पाचे पुनर्निर्माण करण्यासाठी ते शासन दरबारी प्रयत्न करत आहेत. कर्मवीर प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमामधून मागील कित्येक वर्षांपासून संगमनेर भागामध्ये अनेक सामाजिक कामं त्यांनी केली आहेत. अभ्यासू, कल्पक, दूरदृष्टी आणि नियोजन कौशल्य असलेले युवा नेतृत्व म्हणून त्यांची संगमनेर तालुक्यामध्ये ओळख आहे. चळवळीमधील आपले संघर्षमय नेतृत्व माननीय श्री विठ्ठलराव घोरपडे, सदस्य जिल्हा नियोजन समिती, जिल्हा संघटक शिवसेना उत्तरनगर, सचिव निळवंडे पाटपाणी कृती समिती यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना संगमनेर शहर आणि तालुका.
शिवसेनेचे शिर्डी लोकसभेचे लोकसभा संघटक विठ्ठलराव घोरपडे यांच्याकडे जिल्हा लोकसभा संघटक म्हणून जबाबदारी आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शिवसेना पक्षाच्या वतीने मी देतो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं शिवसेनेचं काम त्यांच्या हातून सर्व जिल्ह्यात घडो अशी आई जग जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या परिवाराच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आपला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.